हे जगणे आनंदाचे. लेखक डॉ. ह. ना. फडणीस. प्रवचन दुसरे, भाग तिसरा. चौथ्या प्रकारचं आहे ते समाधीस्थ ऐकणं आहे. त्यामध्ये कोणतीही गोष्ट वरवरची अशी नसतेच. मी बोलतोय, तुम्ही ऐकताय. एकाग्रतेने ऐका. प्रयोग करा. एकाग्रतेने करा. एकाग्रतेने ऐका आणि एकाग्रतेने ऐकता ऐकता मी ऐकतो आहे, मी ऐकते आहे याचं भान ठेवा. आणि त्याचबरोबर पाचही इंद्रियांवरती बाहेरून काहीतरी येत आहे. बाहेर पक्ष्यांचा आवाज ऐकू येतो आहे. तिकडे कुठेतरी कुत्रा भुंकत आहे. इकडे चिमणी चिवचिव करीत आहे. स्वयंपाकघरात कुणीतरी बोलतंय. कानावर येणारे इतर आवाज, डोळ्यांना दिसणारा हा सगळा प्रकाश आहे. हवेमध्ये आता थोडासा थंडावा होत आहे. आता थोडं गरम व्हायला लागलं आहे. जिभेवर काहीतरी खाल्ल्याची चव आहे. हवेमध्ये कोणता तरी विशिष्ट गंध असतो. हे जे सगळं होतं ह्याकडे पण समग्रतेने पाहता येतं. ह्यातलं काहीही त्याज्य नाही, कारण अस्तित्व असं आहे. आपण पंचेंद्रियांचे जोड आहोत. पण त्यांच्यापैकी हे हवं आणि हे नको न म्हणता समाधीस्थ म्हणजे सगळ्या तऱ्हेची आवड निवड सोडून असं ऐकणं, असं पण ऐकता येतं. हे आपल्याला शिकायचं आहे. हा अभ्यासाचा विषय आहे. याच्यासाठी खूप धडपड करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. हे योगाचं जगणं आहे. प्रत्याहार म्हणजे बाहेरचं लक्ष आत ओढून घेणं. आता नुसता प्रत्याहार केला तर तुम्हाला झोपसुद्धा लागते. रात्री आपण झोपतो तेव्हा पाचही इंद्रिय आत ओढली जातात. हे आपोआप होतं, कारण ती निसर्गाची देणगी आहे. तुम्ही अंथरुणावर पडलात की हळूहळू डोळे मिटायला लागतात. कान मिटता येत नाहीत, पण कान कानाला ऐकू येणं बंद होतं. नाकाला गंध येण्याचं बंद होतं. जीभ चव घेण्याचं बंद करते. आणि स्पर्श काय जो असेल तो सहज समजतो. जर अशा पाचही इंद्रियांना बाहेरून उत्तेजन असेल तर झोप येणार नाही. जर खूप प्रकाश असेल तर तुम्ही म्हणता जरा दिवा बंद करा किंवा जरा पडदा ओढून घ्या. इंद्रिय जागे असेल तर झोप येणार नाही. कानावरती खूप मोठे आवाज येत असतील तर झोपमोड होते. हवेमध्ये कुठला तरी वास आहे, काहीतरी जळण्याचा वास येत असेल तर झोप येणार नाही. खूप उकाडा असेल, त्वचेला खूप उत्तेजन मिळतंय, खूप थंडी वाजत असेल तर झोप येणार नाही. तेव्हा झोप येण्यासाठी सुद्धा पाचही इंद्रिय आत ओढून घ्यावी लागतात. नैसर्गिकतःच होतं ते. पाचही इंद्रिय आत ओढून घ्यायची पण झोपायचं नाही, असं जे कॉम्बिनेशन आहे ते योगाभ्यासात आहे. घेई ओढून संपूर्ण विषयातून इंद्रिये असा कासव तो अंगे. तेव्हा प्रज्ञा स्थिरावली.
परमजागृती. मन एके ठिकाणी केंद्रित करून जो काही विषय असेल त्याचा अभ्यास करायचा असं शाळेमध्ये आपल्याला शिकवतात. तुम्हाला गणित शिकायचं आहे, भौतिकशास्त्र शिकायचं आहे, चित्रकला शिकायची आहे, संगीत शिकायचं आहे, तुमच्या आवडीचा जो कोणता विषय असेल त्यात तुमची एकाग्रता होऊ शकते. त्याला मग्न होणं असं म्हणतात. तो मग्न झाला, त्याच्यामध्ये वाहून गेला व स्वतः राहिलाच नाही. पण स्वतः न राहणे, मग्न होणे हे यांत्रिक आहे. आपण आपल्याला यंत्र बनवतो, पण आपण त्याच्याकडे जागरूकतेने पाहू पण शकतो. ही जी इंद्रियांची क्षमता आहे ते म्हणजेच ध्यान आहे. ते आपण शिकणार आहोत आणि असं होता होता सहज ध्यान सगळीकडे व्हायला लागलं की त्याला समाधी असं म्हणतात. अमुक एका व्यक्तीची समाधी, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी वगैरे वगैरे. त्याचा अर्थ पार निराळा आहे. पण इथंही समाधी म्हणजे परमजागृती. अशी ही सगळी यात्रा आहे. हे सगळं करणार कोण? आपलं मन. आणि आपलं मन ज्याला म्हणतो ते ह्या कवटीमधील मेंदूच्या कार्यक्षमतेला दिलेलं नाव आहे. पहिलं जे ऐकणं तुम्हाला सांगितलं ते म्हणजे मन भटकतं. अनुभव घेतलाय का कधी तुम्ही? सकाळी तुम्ही शवासन केलं असेल त्यावेळेला शवासन करा किंवा कुठलंही आसन करा, दोन मिनटं डोळे मिटून बसा. काहीही न करता चूप बसणं किंवा चूप असणं याच्यामध्ये दोन गोष्टी अपरिहार्यपणे घडतात. समजा काही न करता बसा असं तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही बसला आहात तसे बसा. आता तुम्ही काही करत नाही आहात. मी बोलतोय ते फक्त ऐकताय. ऐकण्यासाठी सुद्धा तुम्हाला आतून ऊर्जा पुरवावी लागते. पण समजा हळूहळू ती कमी व्हायला लागली तर बसल्या बसल्या झोप यायला लागते. काहीही न करता नुसतं बसणं याची परिणिती झटकन झोपेमध्ये होते. कुठेही तुम्ही जा, एकतर लोक गप्पा मारत असतील, काही करायचं नाही म्हणून नुसतेच बसले असतील किंवा पेंगत असतील. कुठेही प्रवासामध्ये असले तर थोडा वेळ गप्पा मारतील, थोडा वेळ वाचतील, पण खाणं बिणं बाकीचं सगळं झालं की मग डोळे मिटून बसतील. रात्रीची झोप झालेली असते तरी बसलं की मग पेंगायला लागतील. चित्रविचित्र अवस्थेमध्ये एरवी कधी झोपसुद्धा येणार नाही. मान इकडे पडलेली आहे, हात तिकडे गेलेला आहे, पाय एकीकडे आहे, अशा अवस्थेमध्ये लोक घोरायला लागतात. नैसर्गिकतेचा हा भाव आहे. काहीही न करता नुसतं बसलात की पहिल्यांदा झोप यायला लागते, म्हणजे मेंदू काम करीनासा होतो.
बेचैनी. एखाद्या दिवशी रात्री झोप येत नाही, मग काय होतं? बेचैन होतं. अनुभव आहे सर्वांना. दिवसा असं झालं की तुम्ही उठून काहीतरी करायला लागता. पाचही इंद्रियांच्या मध्ये कुठेतरी काहीतरी करायला लागायचं, काही वाचायचं, काही लिहायचं, काही संगीत ऐकायचं, काहीतरी करायचं. पण शरीर थकलेलं असतं तेव्हा शरीराला उठून काही करण्याची उमेद राहत नाही. त्या शरीराला विश्राम करायचा आहे. पण हे मन नावाचं जे काही आतमध्ये आहे ते उड्या मारायला लागतं. मनाला काहीतरी करायचंय आणि शरीर साथ देत नाही. अशा वेळेला ते बेचैन होतं. इंग्रजीमध्ये त्याला एक निराळा शब्द पण आहे, बोरडम. आणि ह्या सगळ्या मनुष्य प्राण्यांना लागलेला हा एक रोग आहे. Everybody is bored with everything and everybody. मनाला कुठेतरी जायचंय, कुठेतरी उडी घ्यायची आहे, त्याचे मनोरथ पूर्ण करायचे आणि शरीराला तर एके ठिकाणी बांधून ठेवलं आहे. शाळेमध्ये तुम्ही बसलेले असता आणि शिक्षक काहीतरी शिकवत असतात. त्या शिकण्यामध्ये अजिबात रस वाटत नाही. ते का? मन कुठेतरी जाऊ बघत असतं, पण शरीराला तिथे चाळीस मिनिटांसाठी बसवून ठेवलेलं असतं. जिथे कंपल्शन आहे तिथे फारच बोर होतं. मोकळीक दिली तर उठून जाऊ शकता, मग बोर होत नाही. साक्षीत्वाने पाहणे. या मनाच्या भ्रमंतीवर उपाय करणारी अशी विपश्यना साधना ही एक विधी आहे. The technique which directly deals with the wandering of the mind. मघाशी मानेचं उदाहरण तुम्हाला दिलेलं होतं. मान फिरण्याची पूर्णपणे बंद पण करायची नाही आणि अडकवून पण ठेवायची नाही. जसं मनाला पाहिजे तसं हलवता आलं पाहिजे. ज्यावेळी आवश्यकता नाही त्यावेळी मनाला थांबवता आलं पाहिजे. हे कोण करणार? आता आपल्याजवळ जे काही आहे ते मन आणि शरीर आहे. शरीरामध्ये श्वास आहे आणि आतमध्ये जाणीव आहे. आतमध्ये ही जी जाणीव आहे ती मनाची आहे. काहीतरी करीत असतो, कामधाम करत असतो, वाणीने काहीतरी बोलत असतो, श्वास चालू असतो, परंतु ज्या मनाला आपण जाणतो त्या मनाच्याही पेक्षा दुसरं काहीतरी आपल्या आतमध्ये आहे असं ऐकलं असलं तरी ती अनुभूती आपल्याला नाही. या मनाला जाणणारं आतमध्ये कोणीतरी साक्षी तत्व आहे, काहीतरी आहे. हे नुसतं ऐकीव आहे आणि ते तसंच ठेवून जर सोडून दिलं तर काल म्हटलं तसं मनुष्यजन्म फुकट गेला. आणि आम्ही जे शिकलो आणि तुम्हाला जे शिकवायचं आहे ते हे की ह्या मनाला साक्षीत्वाने पाहता येतं. नवीन विषय आहे, लहानपणी केलं नसल्यामुळे जरा उशिराने करायला गेलं की जड जातं.
तर ते जे करायचं आहे त्याला ध्यान म्हणतात. ध्यान म्हटलं की लोक म्हणतात कोणतं ध्यान करायचं? लक्षात घ्या की ध्यान हे अक्रिय आहे. ध्यान हे करता येत नाही. ध्यान देता येतं. ध्यान देणं, बीइंग अटेंटिव्ह. आता माझ्याबरोबर तुम्ही मांडी घालून बसा. ताठ बसा. कुठेही केव्हाही बैठक घेऊन बसायचं म्हटल्यानंतर स शची बाराखडी लक्षात घ्यायची. शरीर स्थिर ठेवायचं. शरीर सरळ रेषेमध्ये ठेवायचं. शरीर वरपासून खालपर्यंत शिथिल करायचं. शरीर स्थिर आहे. शरीर सरळ रेषेत आहे. शरीर शिथिल आहे. मग येणारा जाणारा जो श्वास आहे त्याकडे बघायला सुरुवात करायची. या ज्या दोन नाकपुड्या आहेत त्यातूनच श्वास येतो आणि जातो. असा येणारा जाणारा श्वास पाहायचा. प्रयोग करा. डोळे मिटलेत तर जास्त सोपं जाईल, कारण डोळे उघडल्यानंतर बाहेरचंच दिसायला लागतं, लक्ष आतमध्ये जात नाही. दोन तीन मिनटंच आपण हा प्रयोग करणार आहोत. आत श्वास घेतो त्याला प्राण म्हणतात, बाहेर श्वास जातो त्याला अपान म्हणतात. प्राण अपान, त्याला पालीमध्ये आनापान असा शब्द आहे. प्राण आणि अपान म्हणजे येणारा जाणारा श्वास. बघा डोळे मिटून तुम्ही येणारा जाणारा श्वास, आणि आता श्वास मोजा. एक श्वास आत आला आणि बाहेर गेला की एक असं म्हणा, आपल्या मनामध्ये म्हणा. आणि किती श्वास तुम्हाला त्या ठिकाणी लक्ष देऊन पाहता येतात ह्याचा स्वतःचा स्वतःच अंदाज घ्या. एकदा श्वास आला आणि गेला, एक. दुसऱ्यांदा श्वास आत घेतला, बाहेर गेला, दोन. आता मी बोलणं बंद करतो. किती श्वास लक्ष देऊन बघता येतात आणि किती श्वास घेता येतात? मन एकदम भटकतं आणि श्वासाकडे पाहायचंच राहून जातं. याचा अनुभव घ्या एक दोन मिनटं. लक्ष नसणे. ठीक आहे, डोळे उघडा. तर किती श्वास बघता येतात? दोन, चार, पाच, दहा. साधारण सोळा अठरा श्वास बघितले तर साधारण एक मिनिट. पण अर्धा मिनटं पाव मिनटंसुद्धा लक्ष त्या ठिकाणी टिकून राहत नाही. मन चटकन भटकतं. याचं कारण त्याला सवय लागली आहे. एवढंच नव्हे तर त्याला व्यसन लागलेलं आहे. सवय थोड्या वेळची असते, व्यसन खूप वर्षांचं जुनं असतं. सवय मोडता येते पण व्यसन मोडायला फार जड जातं. हे मन भटकणं जर आपल्या आयुष्याच्या दृष्टीने महत्त्वाचं असेल, उपयोगी असेल तर त्याला आपल्या आयुष्यामध्ये स्थान आहे. पण जिथे तिथे सदैव हे मन जर भटकतच राहिलं तर हातातली कामं अर्धवट राहतात. कुठलंही काम आपल्या हातून पुरंच होऊ शकत नाही, कारण पूर्ण लक्ष नाही. मग स्वयंपाक करताना कशामध्ये मीठच टाकायचं राहून जातं, कधी भाजी पोळी करपून जाते, कधी दूध उतू जातं.
जिथे आपण आहोत शरीराने तिथे आपलं लक्ष पाहिजे. शाळेमधल्या मुलांना आपण सांगतो की अभ्यासाच्या वेळेला अभ्यासात लक्ष द्या. ऑफिसमध्ये कुठे गेलात, कारखान्यांमध्ये कुठे काम करत असलात तिथे लक्ष देऊन काम करा. याचं शिक्षण लहानपणापासून न दिलं गेल्यामुळे मोठेपणी असंच आपण जगतो आणि जीवन व्यर्थ गेल्यासारखं वाटून कंटाळा यायला लागतो. कारण एकही काम नीट होत नाही, सगळी कामं अर्धवट आणि असं कंटाळलेलं मन असतं बेचैन. त्या बेचैन मनासाठी आता काय करायचं? एकाग्रता. एकाग्रतेचा एक आनंद आहे, ध्यानाचा एक आनंद आहे. ती एकाग्रता आपल्याला नैसर्गिकतः येत नाही. मग या मनाला कुठेतरी एकाग्र करण्याच्या दृष्टीने आपण काय करायचं? कृत्रिमरित्या त्याला एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे कुठल्याही इंद्रियाच्या उत्तेजनामध्ये त्या मनाला अडकवून ठेवायचं. ते संगीत असू शकतं. आपण जरी गायलो नाही तरी संगीत ऐकताना मनुष्य तासन तास त्या संगीतामध्ये मग्न होऊन जातो, एकाग्र होतो. असा आनंद वाईट नाही. पण दिवसभर तुम्ही संगीतच ऐकत बसलात, आठवडे आठवडे ऐकत बसलात, तुम्हाला संगीतकार होऊन काही करायचं असेल तर गोष्ट निराळी, नाहीतर जीवन व्यर्थ गेलं. आज सबंध जी एंटरटेनमेंट इंडस्ट्री म्हणून जगभर आलेली आहे ती याचाच फायदा घेत यशस्वी होत आहे. पूर्वी रेडिओ होता, आता टी व्ही आला. टी व्हीवरती चॅनल, चॅनलवर चॅनल आणि कौन बनेगा करोडपती याचाच फायदा घेत हे यशस्वी होत आहेत. याचं एकमेव आकर्षण आहे की थकलेलं भागलेलं बेचैन मन याला काहीतरी करून कुठेतरी धरून ठेवायचा तो प्रयत्न असतो. पण आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो, आपल्याला जीवनामध्ये काय करायचं आहे हे जर नाही ठरलं तर अशा गोष्टींमध्ये आपलं सारं आयुष्य निघून जाईल.